Audio Jungle.
या निमित्ताने सर्व उपस्थित असलेल्या सर्व लहान मोठे ग्राहकाचे मी या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले तालुका ग्राहक पंचायतचे उपाध्यक्ष, जिल्हा ग्राहक पंचायतचे सदस्य, तसेच तालुका ग्राहक पंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, या ठिकाणी जमलेले सर्व ग्राहक, आताच आपण या ग्राहक दिनाच्या निमित्ताने बऱ्याच जणांनी आपले प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. त्या प्रश्नाची दखल मी निश्चितच घेणार आहे, याची मी आपल्याला सुरुवातीला ग्वाही देतो. आता जो मुद्दा उपस्थित केला होता की आपण ग्राहक दिन साजरा करताना व्यासपीठावर विविध खात्याचे आपल्याला प्रतिनिधी किंवा त्यांचा अधिकारी उपस्थित राहणे गरजेचं आहे. माझी पण भावना तीच आहे, नव्हे अपेक्षा तीच आहे आणि कायदा पण तोच सांगतो. आजच्या या ग्राहक दिनाच्या निमित्ताने मी थोडा आढावा घेतला. बी डी ओ, तालुका कृषी अधिकारी आणि पी I केंद्रे यांची दक्षता समितीची बैठक असल्याने ते देगलूर येथे गेलेले आहेत. त्यांच्या प्रतिनिधीमार्फत त्यांचे प्रतिनिधी पण या ठिकाणी उपस्थित आहेत. राहिला मुद्दा आपल्याला रोहनकर एक नोटीस बजावणी करा. जे काही कार्यालय प्रमुख आपण बावीस वीस कार्यालय प्रमुख, दुय्यम निबंधक कार्यालय असो, सार्वजनिक बांधकाम कार्यालय असो, सर्वांना आपण नोटीस इश्यू करा आणि त्याची प्रेस नोट देऊन टाका. बरोबर आहे, तुमचे प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही माझ्याकडे घराने जाणार आणि मला प्रश्न सोडवायचे असतील तर मला निश्चितच संबंधित खात्याकडे पाहावे लागणार. या ठिकाणी आपल्या तालुक्याची परिस्थिती अशी आहे, मी वरिष्ठ कार्यालयाला लोकप्रतिनिधी यांना बोललो, मुख्याधिकारी नाहीत आपल्याकडं, तालुका कृषी अधिकारी एक वर्षापासून दीड वर्षापासून पद नाही आहे. जिल्हा परिषद जलसिंचन विभाग तिथं पण पद नाही आहे, अतिरिक्त पदभार आहे. सार्वजनिक बांधकाम उप-, उपविभाग जे का आपण आता गतिरोधकचा प्रश्न उपस्थित केला ते पण पद आपलं रिक्त आहे. याबाबत मी माझ्या वरिष्ठांना सतत पाठपुरावा केलेला आहे आणि करणार पण आहे. तालुका आपल्याला चालवायचं म्हणलं, तुमच्या समस्या निवारण करायचं म्हणलं तर आपल्याला संबंधित कार्यालय प्रमुख या ठिकाणी आपल्याला उपस्थित पाहिजे. बरे असो, दुसरा मुद्दा आपल्याला ग्राहक पंचायतीची चळवळ, जे आपण म्हणतो फक्त आपण वर्षभरच करतो, वर्षात एक दिवस करतो, पण आमच्या मते आम्ही तहसील कार्यालय दररोजच ग्राहक पंचायत राबवली जातो.
मी स्वतः संजय गांधी आणि पुरवठा विभाग याकडे स्वतः बारकाईनं लक्ष दिलेलं आहे आणि यासाठी मी सोमवार हा दिवस निश्चित केलेला आहे. त्या दिवशी कुठलाही संजय गांधीचा लाभार्थी असो किंवा पुरवठ्याचा लाभार्थी असो, मी त्याची नोंद घेऊन संबंधित विभागाला ती कारवाई करण्याबाबत भाग आतापर्यंत पाळलेला आहे. मी रुजू झालो त्यावेळेस मला सांगावंसं वाटत होतं की असं पायरीवर सगळे लाभार्थी असायचे, दलालाच्या हातात कागद असायचे. मला थोडं एक दोन महिन्यात पूर्ण कल्पना आली. आपल्याच लोकांनी, मैदार साहेबांनी सांगितलं, हे आपल्याला पुन्हा डोईदार सरांनी सांगितलं. मला त्यावेळेस कुणाची ओळख पण नव्हती. साहेब असे असे प्रश्न आहेत. मी तात्काळ माझा कर्मचारी वर्ग आधी सुधारला. संजय गांधी विभाग आपल्याला ज्ञातच असेल, पूर्णपणे मी बदलून टाकला. पुरवठा विभागाची तीच परिस्थिती होती. दोन चार महिन्याकरता अधिकारी यायचा आणि रिटायरमेंट व्हायचा किंवा अतिरिक्त पदभार असायचा. आता आपल्या विभागासाठी रोहणकर म्हणून पुरवठा तपासणी अधिकारी रुजू झालेले आहेत. त्यांना पण मी आधी आल्या आल्या सांगितलं, आधी तुम्ही जनतेचे प्रश्न हाताळा. आपल्याला जी सेवा जनतेला देण्यासाठी ऐंशी हजार ते एक लाख रुपये पगार आपण शासन देत आहे, ही जनतेच्या पगारातूनच देत आहे आणि त्याचं आपल्याला देय राहील की आपल्याला जी आपल्या जबाबदारी आहे, जी सेवा आहे त्यांना आपल्याला परिपूर्ण सेवा कशा देता येतील याबाबत आपल्याला लक्ष द्यायचं आहे. वेळोवेळी मी प्रत्येक स्टाफची मीटिंग प्रत्येक ह्याला महिन्याला घेत असतो आणि माझ्या तहसीलच्या जी काही सुधारणा आहे ती मी सुधारणेवर लक्ष दिलेलं आहे. तहसीलच्या सुधारणा म्हणजेच बहुतांश तालुक्याच्या सुधारणा. आताच आपल्याला सांगितलं की आपल्याला मुखेडून मुकरामबादून इथं यावं लागतंय, याची मी दखल घेऊन वेळोवेळी आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला सांगितलं, जो व्यक्ती ज्या दिवशी येईल त्या दिवशी त्याचं काम आपण करून टाकावं. दुसरा विषय एक आपल्याला ग्राहक पंचायतीच्या ह्याच्यासाठी आपण म्हणतो आपण वर्षभर येतो, फक्त एक दिवस किंवा दोन दिवस येतो. तर माझ्या डोक्यात एक असं आहे की आमच्या तहसील कार्यालयाची इमारत साईडला एक डी एचं ऑफिस होतं, ती आता रिकामी झालेली आहे. त्या ठिकाणी एक रूम आपल्या ग्राहक पंचायतीसाठी कशी देता येईल याबाबतचा मी प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदयाला पाठवत आहे, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना पाठवत आहे, जेणेकरून आमच्याकडून काही जर प्रश्न सुटत नसतील तर आपलं एक हक्काचं कार्यालय या ठिकाणी असावं, म्हणजे आपल्या माध्यमातून आम्हाला ते सहकार्य राहणार आणि त्या पद्धतीने आपल्याला ग्राहकाच्या समस्या सुटू शकतील. दुसरा विषय, आपण बऱ्याच तक्रारी मांडल्या. तक्रारीतून आम्हाला असं पण निदर्शनास आलं की आमच्या काही बाजू कमकुवत आहेत, त्या पण आम्ही यापुढे सुधारण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. गेल्या मीटिंगमध्ये आपल्याला मला सूचना आली होती की आपला गोदामचा विषय आहे, तिथं खूप प्रमाणात तिथं मी गोदामची सुद्धा मी स्वतः ती वेळोवेळी जाऊन तपासणी केलेली आहे आणि तिथला माणूस पण जो काय होता तो पण बदलून टाकलेला आहे. दुसरा विषय, राहिला नगरपालिकेचा ज्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नव्हते त्या ठिकाणी मी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची कारवाई केलेली आहे. एक दोन तीन कॅमेरेची परत मागणी माझ्याकडे आलेली आहे. एक मुख्याधिकारी या पदाचा अतिरिक्त पदभार असल्यामुळे मी ते पण जनतेची कशी आपल्याला नागरिकाची कशी गैरसोय होणार नाही याकडे पण मी पुरेपूर लक्ष देण्याचा प्रयत्न करत आहे. राहिला.